नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानने सोडलेले ड्रोन हे आता महाराष्ट्रात सुद्धा आढळले आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावात आढळले आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Pahalgam हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात तणाव वाढला असून चौबाजूने गोळीबार आणि हवाई हल्ला सुरू झाला आहे. गुरुवारी रात्रीपासून पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले सुरू झाले आहेत. मात्र भारताने सर्व ड्रोन हल्ले हाणून पाडले. आज पुन्हा उरी सेक्टरमध्ये संध्याकाळी शस्त्रसंधीचे उल्लंघन करण्याची घटना समोर आली आहे. त्याच दरम्यान महाराष्ट्रातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील परभणी, बुलढाणा आणि जालना या जिल्ह्यातील ड्रोन संशयित वस्तू दिसल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. परभणीच्या सेलू गंगाखेड तालुक्यातील आकाशात ड्रोन संशयित वस्तू दिसल्या आहेत. मात्र गावकऱ्यांमध्ये कुतूहलीचा विषय निर्माण झाला आहे. एकीकडे भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे, त्याच अनुषंगाने अनेक ठिकाणी मॅक डील घेतली जात आहेत. त्याच दरम्यान परभणीच्या सेलू आणि गंगाखेड तालुक्यातून आकाशात एकाच लाईनमध्ये अनेक ड्रोन संशयित वस्तू दिसल्याचं आहे. ग्रामीण भागात यामुळे कुतूहलीचा विषय झाला आहे. या काही भागात भीतीचं वातावरणही पसरलं आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा परिसरात आज सायंकाळी अनेक वस्तू आकाशातून एका रांगेत जाताना दिसल्या. चकाकणाऱ्या या रांगेत जाणाऱ्या आकाशातील वस्तूमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकी हे काय आहेत याबाबत आता परिसरात चर्चांना उधाण आलं आहे. तिकडे भारत पाकमध्ये हल्ला हमला सुरू असताना अशा वस्तू आकाशातून जाताना दिसल्याचं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या कोणत्या वस्तू आकाशातून जात आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जालना जिल्ह्यातील मंठा, घनसावंगी आणि परतूरमध्ये अनेक गावांमध्ये ड्रोन संशयित वस्तू दिसल्याचं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून या ड्रोन संशयित वस्तूचा शोध सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसंच अफवांना बळी पडू नयेत असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. त्याच दरम्यान हिंगोली जिल्ह्यातही ड्रोन संशयित वस्तू दिसल्या आहेत. नागरिकांनी मोबाईल कॅमेऱ्यातून फोटो आणि व्हिडिओ काढले आहेत. औंढा तालुक्यातील गोजेगाव शिवारातील नागरिकांना हे चित्र दिसलं आहे. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.